नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज शिष्यवृत्ती परीक्षेच्या व्हिडिओ सिरीजमधला तिसरा व्हिडिओ आपण समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या, समूळ संख्या, जोडमूळ संख्या याचा बनवणार आहोत. खरं तर सगळा जो गणिताचा खेळ आहे तो कुठून चालू चालू होतोय? शून्यापासून नऊ. ह्या दहा अंकापासूनच लाखापर्यंतच्या, कोटीपर्यंतच्या संख्या तयार झालेल्या आहेत. त्यावरच आपण गणिताच्या प्राथमिक क्रिया करतो, त्यावरच पूर्णांक संख्या, परिमेय संख्या, जे पण काही अंक, आपला पैसा अडका असेल, आपल्या उंची असेल, लांबी, रुंदी, वजन, जे पण काय ते कशात मोजतो आपण? अंकात मोजतो. आणि हे अंकात मोजण्यासाठी त्या उजळणीचं म्हणजे एक ते शंभर पर्यंतच्या संख्येचं ज्ञान आपल्याला असणं गरजेचं असते पोरांनो, लक्षात ठेवा. बऱ्याच वेळा आपल्याला असं म्हणता येते बघा, एक दोन तीन चार, एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर, पण एकोणऐंशी सांगितलं, एकोणसत्तर सांगितलं का आपलं जमलिंग होतंय का? तर आपल्याला त्या उजळणीचं पूर्णपणे ज्ञान नसतंय. आणि या गोष्टीसाठी आपल्याला एक ते शंभर वाटते सोपं, हं हे आम्ही सर पहिली तर शिकलोय आणि आता तुम्ही काय शिकवायला लागला, तरी पण मगाशी तुम्हाला एक गणित दिलं आणि आलं का रे? आलं, पण लवकर आलं नाही. आणि स्कॉलरशिपचा एक वैशिष्ट्य काय आहे? निवांत आळम डळम करत उत्तर बरोबर काढलेला किंमत आहे का? नाही. प्रश्न दिला, पंधरा वीस सेकंदात तुम्ही उत्तर काढून गोल रंगवून पुढच्या प्रश्नाला गेलं पाहिजे, बरोबर आहे का? आपली स्वतःची गाडी असली तर आपण कुठं पण थांबू शकतो, हा जाऊ शकतो, उतरू शकतो, पाणी प्यायला काही करू शकतो. एस टीत चालेल का? नाही. दोन मिनिटं उशीर झाला तर एस टी गेलेले असणार आहे. त्या एस टी सारखं शिष्यवृत्ती परीक्षेचं काम आहे, लक्षात ठेवा. सगळ्या गोष्टी वेळेत आणि नियोजनबद्ध आणि अचूक असाव्या लागतात. काय करावे लागतात? तुम्ही एस टीत बसलाय आणि पिशवी ठेवल्या, आपल्या गाडीत पिशवी ठेवली तर चोरीला जाण्याची शक्यता नाही. पिशवीत पैसे देऊन झोपलाय निवांत, लक्षच नाही, नेली चोरान पिशवी. तसं शिष्यवृत्तीचं काम आहे, सगळं काय काय लागतंय? अचूक आणि नियोजनबद्ध. तर आजच्या व्हिडिओमध्ये समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, जोडमूळ संख्या आणि समूळ संख्या बघणार आहोत. आता तुमच्या समोर मी एक ते शंभर पर्यंतचे अंक मांडलेले आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण काय बघूया रे? समसंख्या बघूया. आता सम आणि विषमवर आपण जास्त फोकस करायला नको, पुढच्या संख्येवर करायचं, तरी पण आपण समसंख्या बघू पहिल्यांदा. समसंख्या आता मला सांगा, कोणाला येते का वाक्य समसंख्येची?
सांग.
ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक असतील त्या संख्यांना समसंख्या असे म्हणतात.
शाब्बास, अगदी बरोबर उत्तर स्वप्नीलनं सांगितलंय बघा. एकक स्थानचा फक्त विचार करायचा. काय काय पाहिजे एकक स्थानी? शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक असले पाहिजे. मग आता आपण पटपट काय करूया बघा. एकक स्थान आता इथं आहे का रे? आहे. दोन, चार, सहा, आठ, दहा सगळे एकक स्थान आहेत बघा. मग आता जर असं आपण आडवा टेबल बघितलं, दोन, बारा, बावीस, बत्तीस, बेचाळीस, बावन्न, बासष्ट, बहात्तर, ब्याऐंशी, ब्याण्णव, ह्या सगळ्या काय आहेत? समसंख्या आहेत. आणि सम आणि विषम एक आड एक लपंडाव किंवा आपण ज्याला पाठ शिवणीचा खेळ म्हणतो ना, एक विषम दोन सम, तीन विषम चार सम, पाच विषम सहा सम, तर एक ते शंभर पर्यंतच्या या अशा सगळ्या एकक स्थानी हे अंक असणाऱ्या विषम संख्या आहेत. मग आता सर तुम्ही दोन अंकीच फक्त विषम म्हणताय का कसं आहे? आठ अंकी संख्या असू द्या, दहा अंकी संख्या असू द्या, ती संख्या किती अंकी आहे हे बघायचं नाही.
नाही.
आता इथं मी एक संख्या लिहितो बघा, चार पंचेचाळीस हजार दोनशे सदुसष्ट. आता आपण ह्या पुढच्या चार अंकांचा विचार करायचा का? नाही करायचा. काय विचार करायचा? फक्त एकक स्थानी. एकक स्थानी काय आहे? सात आहे.
सात.
मग ह्या क्रायटेरियामध्ये बसते का ते? नाही.
नाही.
मग ती समसंख्या होणार.
नाही.
कळलं?
होय.
फक्त एकक स्थानचा विचार करायचा. तसंच आपण आता विषम संख्या बघूया. दुसरा आपला कुठला घटक आहे? आता आपण सम बघितलं, दुसरा कुठला घटक आहे रे?
विषम.
विषम. आता विषमची व्याख्या वैशाली सांग बघू.
ज्या समसंख्या सोडून ज्या उर- उरलेल्या संख्या असतील त्यांना विषम संख्या.
ए, असं नाही, तुम्हाला काय एकत्र करून दिलं ही काढा आणि राहिलं असं सांगायचं.
सर, मी सांगू
परफेक्ट उत्तर सांग श्रेयस.
मी सांगू ए ज्या संख्येचे एकक स्थानी एक, तीन, पाच, सात किंवा नऊ असेल तर.
अगदी बरोबर उत्तर सांगितलंय बघा. ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात आणि नऊ हे अंक असले पाहिजे. आपल्याला काय बरं, आपल्याला समजा आता ही एक दोन अंकी संख्या दिली, मोठ्या संख्या दिल्या आणि मग बघत बसणार आहे का ही सम आहे ही विषय? आपण फक्त काय विचार करायचा रे?
एक एकक स्थानी.
फक्त एकक स्थानचा विचार करायचा. आणि ह्यात आता आपले दोन विषय क्लिअर झालेले आहेत. आता विषम संख्येचा विचार करत असताना एक ते शंभर पर्यंत बघूया. चला बघा, एक कसले रे?
विषम.
विषम आहे. तीन, पाच, सात, नऊ.
विषम. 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 विषम.
बघा झालं का एकाडे एक बाण? लाल हिरवा, लाल हिरवा, लाल हिरवा. आता ही आडवी ओळ बघा, सातशे सात आणि दहा सतरा, ही विषम संख्या आहे. सत्तावीस, सदतीस, सत्तेचाळीस, सत्तावन्न, सदुसष्ट, सत्याहत्तर, सत्याऐंशी आणि सत्त्याण्णव.
सत्याहत्तर, सत्याऐंशी, सत्त्याण्णव.
आलं लक्षात? याच्या पुढं आता हे लक्षात राहते पोरांनो, सम आणि विषम आपल्या लक्षात राहते ना?
राहते.
राहते, सगळ्यांच्या लक्षात राहते, कारण हे सोपं आहे, एकक स्थानचा विचार करायचा. ह्याच्या पुढे जे बघणार आहे ते महत्वाचं आहे. ते काय आहे? मूळ संख्या. काय आहे?
मूळ संख्या.
मूळ संख्या. आता बघा मूळ संख्यांचा आपण विचार करूया. आता मूळ संख्येचा विचार करत असताना बऱ्याच काय काय अनुमान काढलेले आहेत, पण आपण सगळ्यात महत्वाचा अनुमान काय काढायचा ते पण मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर बऱ्याच वेळा आपल्याला सांगितलं जातं बघा, पाड्यात नसणारी संख्या मूळ असते, पाड्यात नसणारी संख्या,
मूळ असते.
पण तिचा तिचा वैयक्तिक पाडा असतो ना. आता सतरा कुणाच्या पाड्यात येते का? नाही, पण सतराचा पाडा आहे ना, सतरा एके सतरा, सतरा दोन्ही चौतीस, सतरा त्रिक एक्कावन्न. मग आपण ती संख्या पाड्यात नाही असं म्हणू शकतोय का? नाही म्हणू शकत, तिचा वैयक्तिक पाडा आहे. तर आपण काय म्हणायचं, ज्या दोन संख्यांचे सॉरी ज्या संख्येचे फक्त दोनच अवयव पडले पाहिजे. किती
दोन.
किती अवयव पडले पाहिजे?
दोन.
दोन. दोन म्हणजे ती स्वतः आणि एक, ती स्वतः आणि म्हणजे कसं बघा, आता आपण उदाहरण दाखल मी तुम्हाला इथं तेरा घेतो.
एक.
किती घेतले?
तेरा.
तेरा घेतले. वेगवेगळ्या दोन संख्या घेतो मी, थांबा. इथं तेरा घेऊया आणि इथं बारा घेऊया. आता बघा अवयव म्हणजे काय, बाराला कशा कशाने भाग जातोय, त्याचं विभाजक काय काय आहे तर एक, शाबास, एक, दोन, तीन, चार, सहा आणि बारा.
एक, दोन, तीन, चार, सहा, बारा,
सहा आणि
बारा.
बारा, बरोबर आहे. पण आता आपण तेराचा विचार करूया. तेराला कशाने भाग जातोय?
एक.
एक न. दोन न जातोय का रे?
नाही.
दोन न जात नाही.
नाही.
तीन न जातोय का?
नाही.
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा कशाने जात नाही, डायरेक्ट कशाने जातोय? तेरा.
तेरा.
म्हणजे इथं काय कळालं मला, ज्या संख्येचे फक्त दोनच अवयव पडतात किंवा दोनच विभाजक असतात कुठले? एक ती स्वतः संख्या आणि एक. कळलं? एक आणि ती स्वतः संख्या म्हणजे इथं तेरा आहे, तर तेराचा तेरा अवयव पडलेला आहे.
आहे.
आलं लक्षात? मग आपण अशा आता मूळ संख्या शोधूया. चला, एक आहे का रे?
नाही, तिचा एकच अवयव पडतो.
एक ही नाही. चला पुढं दोन,
तीन,
सांगा पटपट. तीन, पाच, सात, अकरा.
पाच, सात, अकरा,
पुढं तेरा, सतरा, एकोणवीस, तेवीस, एकोणतीस.
तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस, एकोणतीस,
पुढं फास्ट सांगा जरा.
एकतीस, सदतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, सदुसष्ट,
सदतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, सदुसष्ट,
एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद, सत्त्याण्णव.
एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद. शाबास. आता ह्या सगळ्या संख्या मी आपण काय केले, मूळ संख्यांना गोल केलेले आहे. ह्या एवढ्या संख्या एक ते शंभर मध्ये आहे आणि त्यांना फक्त दोनच अवयव आहेत किंवा दोनच विभाजक आहेत. मूळ अवयव दोनच आहेत, एक आणि तीच संख्या असं. मग बघूया इथं सांगा किती झाल्या, एक दोन तीन चार संख्या झाल्या, बरोबर आहे? चार संख्या झाल्या, बरोबर. पुढे सांगा, इथं मोजा, एक दोन तीन चार, परत दोन दोन तीन
चार, दोन, दोन, तीन, दोन, दोन, तीन, दोन, एक,
दोन दोन तीन दोन एक. बघा हे दहा अंक मिळालेत आपल्याला. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. सर मोजताय कशाला, एक ते दहा पर्यंतचेच उजळणी असते म्हणून, बरोबर आहे. हे दहा अंक मिळाले. आता हे एकूण संख्या किती झाली तर? चार आणि चार आठ, आठ आणि दोन दहा आणि दोन बारा, बारा आणि तीन पंधरा, सोळा सतरा अठरा एकोणवीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस आणि एक पंचवीस.
पंचवीस,
म्हणजे मी काय लिहितोय बघा आता, एक ते शंभर पर्यंत किती मूळ संख्या आहेत रे?
पंचवीस,
एकूण मूळ संख्या एकूण मूळ संख्या किती आहेत रे?
पंचवीस.
किती आहेत?
पंचवीस.
एक ते शंभर पर्यंत एकूण मूळ संख्या किती आहेत? जोरात सांगा जरा, किती आहेत?
पंचवीस.
कळलं? आणि आता आपल्याला कसा प्रश्न येऊ शकतो की बाबा एकतीस ते चाळीस पर्यंतच्या मूळ संख्या किती? मग आपल्याला मी आता तुम्हाला एक फोन नंबर सांगणार आहे. तो फोन नंबर पाठ केला की तुम्हाला हे पंचवीस पण लक्षात ठेवायला लागणार नाही. कुठल्या रकान्यात जायचं, सात नंबरला एक दोन तीन चार पाच सहा सात, सात नंबर एकसष्ट ते सत्तरचा आहे, दोनच मूळ संख्या आहे. मग लगेच आपलं डोकं क्लिक होतंय बाबा तिथं एकसष्ट आणि सदुसष्ट ह्या दोन मूळ संख्या आहेत. तर फोन नंबर बघा, four four two two four four two two three two two three two one.
Three two two three two one.
म्हणा four four two two
Four four two two three two two four
three two one. माझ्या पाठीमागे म्हणा की four four two two
four four two two three two two three two one.
three two two three two one four four two two three two two three two one four four two two three two two three two one.
Four four two two three two two three two one. Four four two two three two two three two one.
एवढा हा मोबाईल नंबर उद्या येताना पाठ करा. आणि पंचवीस संख्या आहेत. उद्या येताना या टेबलमधल्या जेवढ्या मूळ संख्या आहेत त्यांची बेरीज किती त्या ती तुम्हाला सांगायची आहे. आणि व्हिडिओ पाहणाऱ्यांनी पण मूळ संख्यांच्या बेरीज एक ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्येची बेरीज करायची आणि मला उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच पाहू. धन्यवाद.